एका जंगलामध्ये एक वडाचं मोठं झाड होतं बरं का. त्या झाडावरती अनेक तऱ्हेचे पक्षी निवास करत होते. कावळे होते, इतर पक्षी होते, चिमण्या होत्या, कबुतरं होती, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी होते. एकदा काय झालं, त्या झाडापाशी एक पारधी आला. त्या पारध्याच्या हातामध्ये पिंजरा होता, जाळं होतं आणि थोडे दाणे होते. तर कावळ्याला कळलं की हा आपल्याला धरायला आलाय. मग कावळ्यानी सगळ्या पक्ष्यांना हुशार केलं बरं का. म्हणून पारध्यानी सगळं ते जाळं पसरलं, दाणे टाकले, पण एकही पक्षी खाली येईना. पण थोड्या वेळाने काय झालं, एक कबुतरांचा थवा उडत उडत तिथं आला आणि तो त्या जाळ्यावरती बसून दाणे टिपायला लागला. आणि काय झालं, जाळ्यात सगळे अडकून बसले. पण कबुतरांचा राजा खूप हुशार असा. त्यांनी काय केलं, तो म्हटला, घाबरू नका कोणी, मी सांगितलं, मी 1 2 3 म्हटलं की सगळ्यांनी एकदम उडायचं. तसं सगळ्यांनी केलं. ते उडत उडत जायला लागले त्या जाळ्यासकट. तो पारधी होतो त्यांच्या मागं बराच लांबपर्यंत पळत गेला, पण त्यांना हे दिसेनासेच झाले. मग पारधी दिसेनासा झाल्यानंतर कबुतरं एका ठिकाणी खाली उतरली आणि मग त्या राजाने, त्यांचा एक उंदीर मित्र होता राजाचा, त्याला बोलवलं आणि त्याला ती सगळी जाळी कुरतडायला सांगितली. अशा तऱ्हेने सगळे कबुतरं मोकळी झाली. म्हणून मुलांनो, सगळ्यांनी एकत्र काम केलं तर एकीचं बळ आपल्याला दिसतं.